नमस्कार काव्यरसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण कविता ऐकतो आहोत जोडी तुझी माझी. जोडी तुझी नि माझी आहे न्यारी गडेही. जोडी तुझी नि माझी आहे न्यारी गडेही. साथ जन्म जन्मांतरीची आहे खरी सख्याही. साथ जन्म जन्मांतरीची आहे खरी सख्याही. रमते तुझ्यात मी अन हरवतो माझ्यात तूही. रमते तुझ्यात मी अन हरवतो माझ्यात तूही. संवाद शब्दाविना तो कळतो मनीचा भावही. संवाद शब्दाविना तो कळतो मनीचा भावही. सांग गुज तू कानी, सांग गुज तू कानी आतुर मी ऐकण्यास. सांग गुज तू कानी आतुर मी ऐकण्यास. हृदयात फक्त आहे तुझाच वेड्या ध्यास. हृदयात फक्त आहे तुझाच वेड्या ध्यास. भाव खाऊ नको गड्या तू, भाव खाऊ नको गड्या तू वळवून आपुली मान. भाव खाऊ नको गड्या तू वळवून आपुली मान. तुझ हर्षविण्या सख्या रे गाईन गोड गान. तुझ हर्षविण्या सख्या रे गाईन गोड गान. तू दूर जाता माझे, तू दूर जाता माझे मन होते क्षणात बेभान. तू दूर जाता थोडे मन होते क्षणात बेभान. शोधू कुठे मी तुझला घनदाट हिरवे रान. शोधू कुठे मी तुझला घनदाट हिरवे रान. तू असता सवे मला रे लाभे मनास धीर. तू असता सवे मला रे लाभे मनास धीर. घडी ही जीवनी या राहावी अशीच स्थिर. घडी ही जीवनी या राहावी अशीच स्थिर. धन्यवाद.